आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त 17,25,000मध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क स्वामीश्री 9987141777 किंवा 9403802777.
आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत तिसऱ्या टर्मसाठी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपल्याबरोबर सर्वप्रथम मी जातोय तो सुशांत नाईक यांच्याकडे. नाईक साहेब, कशा पद्धतीची आता उत्सुकता शिगेला आहे, कारण की आज विनायक राऊत फॉर्म भरतायत, उमेदवारी अर्ज दाखल करतायत?
100% आज मंगळवार आहे आणि विनायक राऊत साहेब आज मंगळवारीच फॉर्म भरतायत. खरं म्हणजे फॉर्म भरण्याची तारीखसुद्धा मंगळवार आहे, मतदान होण्याची तारीखसुद्धा मंगळवार आहे आणि जो रिझल्ट लागणार आहे त्याचासुद्धा वार मंगळवार आहे. त्याच्यामुळे विनायक राऊतच या मतदारसंघाचे खासदार होणार याच्यावरती शिक्कामोर्तब आज नक्की सगळे मंडळी आमचे करणार आहेत. उत्स्फूर्त प्रतिसाद साहेबांना आहे. आज तुम्ही बघाल की आता 11ची टायमिंग आहे, पण 11च्या टायमिंगनुसार आमचं इथे मेळावा होईल आणि मेळाव्याचं रूप धारण करून आम्ही याच्यानंतर फॉर्म अर्ज भरण्यासाठी सगळे कलेक्टर ऑफिसला मोठ्या मोठ्या रॅलीने इथनं जाऊ.
निसरभाई, काय सांगाल, खरं तर कशा पद्धतीचं आता नियोजन करण्यात आलेलं आहे, इकडनं कशी रॅली निघेल आणि किती वाजेपर्यंत तिकडे पोहोचेल?
आता ह्या ठिकाणी आम्ही बरीचशी लोकसंख्या इकडे जमलेली आहेत, पदाधिकारी जमलेले आहेत, अजून बरेचसे येणार आहेत. बहुसंख्येने इकडनं आम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपण फॉर्म भरण्याच्या या दिशेने जाणार आहोत आणि 100% विनायक राऊत साहेबांचा विजय निश्चित आहे. जवळजवळ 2.5 ते 3 लाखापर्यंत त्यांचा विजय निश्चित होणार हे आम्हाला खात्री आहे आणि आमचा समाज पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे हेही आम्ही या निमित्ताने सांगतोय. जय हिंद.
सुशांतजी, शेवटचा प्रश्न, अंदाजे किती हजार लोक या शक्ती प्रदर्शनामध्ये दाखल झालेलं चित्र पाहायला भेटेल?
20 ते 25 हजार लोक या शक्ती प्रदर्शनामध्ये सामील होणार आहेत आणि आम्ही थोड्या वेळानेच म्हणजे इथे मेळावा संपन्न झाल्यानंतर सगळे नेते मंडळी, विनायक राऊत साहेब आणि सर्वच आमच्या sindhudurgaतनं सुद्धा आम्ही जवळजवळ या ठिकाणी 4 ते 5 हजार लोक या इथे उपस्थित होणार आहेत आमच्या पाठोपाठ, कारण आम्ही लवकर आलेलो आहोत आणि आताच 11 वाजताचा टायमिंग असल्यामुळे 20,000 5-1 हजार लोक आपली sindhudurg जिल्ह्यातून निघालेली आहेत आणि ती इथे पण उपस्थित होतील आणि जवळजवळ 20 ते 25 हजारचा मॉबने आम्ही विनायक राऊत साहेबांचा अर्ज भरणार आहोत आज.
खरं तर खासदार विनायक राऊत यांच्या शक्ती प्रदर्शनामध्ये 25,000 पेक्षा अधिक लोक सहभागी होतील असं सुशांत नाईक यांनी सांगितलं. राजेश हेदळकर सह साईनाथ गावकर, कोकणशाही, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू